कथेचं नाव शेवटचं पत्र. कोण म्हणतं की सैनिक फक्त रणांगणात लढतो? तो प्रत्येक क्षण आपल्या देशासाठी जगतो आणि प्रसंगी देशासाठी मरतो सुद्धा. ही आहे एक आई आणि तिच्या सुपुत्राची गोष्ट, जिच्या हृदयात देशासाठीचं प्रेम आहे आणि वेदना आहे. रमा गावातली एक साधी स्त्री, नवरा गेलेला, एकुलता एक मुलगा अर्जुन. लहानपणापासून सैन्यात जाण्याचं स्वप्न पाहत होता. रमा नेहमी म्हणायची, बाळ, अरे तुझं सुख माझं सुख आहे रे, पण युद्ध, मृत्यू या सगळ्यांचं भय वाटतं रे. तेव्हा अर्जुन म्हणायचा, अगं आई, तुझा मुलगा मरेल ना तर एक माणूस मरेल, पण देश वाचेल ग. आणि माझ्या रक्तातून ना जर वंदे मातरम उमटत असेल ना, तर तो मृत्यू सुद्धा मला स्वर्गासारखा वाटेल ग. खरंच आई, मला स्वर्गासारखा वाटेल. शेवटी अर्जुन सैन्यात गेला. दर महिन्याला आईला पत्र लिहायचा. त्या पत्रामध्ये असायचा देशाचा अभिमान, सैनिकांचं जीवन आणि आईवरचा अपार प्रेम. पण एक दिवस एक पत्र आलं, पण ते अर्जुनचं पत्र नव्हतं. भारतीय लष्कराचं अधिकृत पत्र होतं. त्यात लिहिलं होतं, सुभेदार अर्जुन देशासाठी शहीद झाला. रमाचं हृदय थरथरलं, डोळ्यातून पाणी आलं, पण तिचं डोकं अभिमानानं ताठ होतं. ती ओरडून म्हणत होती, माझा माझा अर्जुन नाही गेला, माझा अर्जुन नाही गेला. तो भारत मातेच्या कुशीत झोपलाय, भारत मातेच्या कुशीत झोपलाय. गावातली लोक शोक करत होती, पण रमानं काळं वस्त्र न घालता तिरंगा नेसला. मुलाच्या शौर्याचा गौरव केला. ती म्हणाली, मी नाही रडणार, मी नाही रडणार. माझा मुलगा शहीद झालाय, तो पराजित नाही, तो अमर आहे, तो अमर आहे. काही दिवसांनी रमाला अर्जुनचं शेवटचं पत्र मिळालं. त्यानं त्यात लिहिलं होतं, आई, तू मला जन्म दिलास ना, तू मला शिकवलंस आणि देशासाठी लढायला धाडलंस. आई, आई, माझ्या प्रत्येक श्वासात भारत माता की जय. जर मी परत आलो ना तर तुझ्या पायावर डोकं ठेवेन आणि जर नाही आलो ना तर तू समज, तू माझ्यावर तिरंगा घालून झोपवलंयस. माझं शेवटचं चुंबन तुझ्या पायावर, तुझ्या पायावर. जय हिंद. आजही रमा दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला गावात तिरंगा फडकवते आणि गावकऱ्यांना म्हणते, देशभक्ती फक्त सैनिकांची जबाबदारी नाही, आपल्या प्रत्येक कृतीत देशप्रेम असलं पाहिजे. हो, देशप्रेम असलं पाहिजे. शहीदांच्या रक्तावर उभा आहे हा देश आणि ज्या माताने आपले पुत्र गमावले ना, त्यांचं दुःख कधीच विसरू नका. कारण जे स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता देशासाठी लढतात ना, त्यांचं ऋण आपण शब्दांनी नाही तर कृतीनं फेडावं लागत असतात. जय हिंद, वंदे मातरम.